मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भुसावळ वैद्यकीय अधिकारी कार्यालयामध्ये आपण आलेलो आहोत आणि भुसावळचे वैद्यकीय अधिकारी राजू तडवी साहेबांसोबत आपण या ठिकाणी भेट घेतलेली आहे. विषय असा आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याची या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली होती मागील एक दीड वर्षापूर्वी. त्याच अनुषंगाने पूर्ण ब महाराष्ट्रामध्ये सह भुसावळमध्ये पण आपले दवाखाने सुरू करण्यात आलेले होते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं. पण मात्र त्या ठिकाणी जे सामान्य लोकांची आमच्यापर्यंत तक्रार पोचली की जे दवाखाने या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाने, तर त्या ठिकाणी जे वेळ आहेत ते वेळेवर सुरू होत नाही आणि ते वेळेवर या ठिकाणी बंद होत नाही. शासनाने त्याचं जी आरप्रमाणे नियमप्रमाणे ते टाईम वेळ ठरवलेली होती की दुपारी दोन वाजता ते दवाखान्याची या ठिकाणी चालू होण्याची वेळ ठरवलेली आहे आणि रात्री दहा वाजेपर्यंत ते दवाखाने सुरू असतील. पण मात्र जेव्हा आम्ही एक दवाखान्याला जेव्हा आम्ही व्हिजिट दिली प्रत्यक्ष, तर ते दवाखाना आम्हाला आ साडेआठ वाजेपर्यंतच बंदच्या अवस्थेत आम्हाला दिसण्यात आलेलं आहे. असे दोन तीन दार आम्ही त्या ठिकाणी व्हिजिट केली आणि ते व्हिजिटच्या माध्यमातून हे ब बाब समोर आली. मग त्या तक्रारला घेऊन, त्या विषयाला घेऊन आज आम्ही भुसावळचे तालुका वैद्यकीय अधिकारी राजू तडवी सरांना आम्ही या ठिकाणी भेट घेतली आणि हा पूर्ण संपूर्ण विषय सांगितला. त्यांच्या हातात दोन तालुके आहेत, भुसावळ आणि त्याचबरोबर यावल तालुका. तर जी परिस्थिती भुसावळची आहे ती सेम परिस्थिती यावलची पण आहे. यावलमध्ये याच्यापेक्षा गंभीर प्रकार आहेत की यावलमधले जे दवाखाने आहेत सुरू ते तर सु बोर्डसुद्धा नाही आहे त्या ठिकाणी. असे गोष्टी, असे फोटो इमेजेस आमच्यापर्यंत पोचले आणि त्या अनुषंगाने आज आम्ही त्यांची या ठिकाणी तक्रार केलेली आहे. <clears throat> जेव्हा शासन वेळोवेळी सर्वसामान्य लोकांसाठी निर्णय देत असतात, काढत असतात, उपयोजना सुरू करत असतात, मात्र काही जे शासनाला फसवण्याचे काम असे हे लोक करत असतात आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत त्यांची उपयोजना पोचू देत नाही. असा संपूर्ण भ्रष्टाचार आपल्याला समोर येताना दिसत आहे की ने नेमकं याच्या मागे काय कारण आहेत, किती लोकांचे या ठिकाणी दवाखान्यामध्ये उपचार सुरू झालेला आहेत. आम्ही प्रशासनाला हे विनंती करू इच्छितो, जिल्हा परिषद मॅडम असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल मॅडम असतील, आम्ही त्यांनाही विनंती करू इच्छितो आणि त्याचबरोबर भुसावळचे बी डी ओ साहेब असतील, सचिन सरांनाही आम्ही विनंती करू इच्छितो.
की आपण या संपूर्ण प्रकारावर स्वतःहून गंभीरतेने दखल घेऊन हे जे या ठिकाणी जे कारभार चाललेला आहे, जे लोकांना अ, लोकांची दिशाभूल करत आहेत आणि शासनाची फसवणूक करत आहेत, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भ्रष्टाचार होत आहेत, या गोष्टी कुठंतरी रोकथाम होऊन सर्वसामान्य लोकांना कुठंतरी न्याय मिळेल आणि त्यांना जे दवाखाने आपले दवाखान्याचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे दवाखान्याचा कुठंतरी लाभ भेटेल. आमचं म्हणणं हे आहे की प्रत्येक वेळेला जन सामान्य जनतेची फसवणूक होत असते आणि त्यांना या योजनापासून दूर करण्यात येतं. ज्या योजना लोकांसाठी सुरू करण्यात येते, मात्र ते योजना ते लोकांपासूनच वंचित ठेवतात आणि भलतेच इतर लोक त्याचा गैरफायदा घेत असतात. या संपूर्ण गोष्टीवर आळा बसण्यासाठी आज आम्ही अ, भुसावळचे वैद्यकीय अधिकारी राजू तडवी सरांना आम्ही भेट घेऊन तोंडी तक्रार आम्ही त्यांच्यापर्यंत त्यांना सांगितली. नक्कीच आम्ही त्यांची वा वाट बघणार आहोत की ते या संपूर्ण प्रकारावर कशी दखल घेतात आणि काय कारवाई करतात आणि कशी कारवाई करतात. नक्कीच आम्ही हे दोन तीन दिवसानंतर पुन्हा एकदा आम्ही या त्यांच्याशी या ठिकाणी भेट घेणार आहोत आणि एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून हा जो संपूर्ण प्रकार आहे याच्यावर पण आम्ही प्रॉपर अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण एम एच नाईन्टीन न्यूजसोबत जुळले राहा, बघत राहा एम एच नाईन्टीन न्यूज. धन्यवाद.